ते डोळे बंद केले. समाधिस्थ अवस्थेमध्ये त्या ठिकाणी सावता महाराज भजन करत होते आणि एक वेळेस पंढरीचा वारकरी पण पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा त्यांच्या मळ्यामध्ये आला, त्यांच्या समोर येऊन उभं राहिला. समोर येऊन उभं राहिला. सावता महाराजांनी डोळे उघडले आणि सावता महाराजांना एवढा आनंद झाला, अरे ज्या पंढरीशी पांडुरंग परमात्म्याचं भजन मी करतो तो तर आज माझ्या समोर उभा आहे. भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्मा त्यांच्या समोर उभे होते आणि भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्म्यानं सावता महाराजांची परीक्षा घ्यायची असं ठरवलं. आता परीक्षा घ्यायची. सावता महाराजांना भगवान पांडुरंग परमात्मा म्हणतात, अरे सावता, माझ्या पाठीमागं काही चोरं लागले आहेत, मला लपण्यासाठी जागा दे. आता सावता महाराज म्हटले, इथं घास आहे, लपा घासात. त्यावेळेस भगवान पांडुरंग परमात्मा म्हणले, अरे सावता, ते काही सामान्य चोर आहेत का? ते मला लगेच शोधून काढतील. मग या उसात लपा. नाही म्हणे, उसातही शोधून काढतील. मग काय करावं? मग सावता महाराजांनी काय केलं, आपल्या शेजारी एक विळा ठेवलेला होता, तो विळा घेतला आणि आपलं हृदय त्या ठिकाणी फाडलं आणि भगवंताला सांगितलं, भगवंता माझ्या हृदयामध्ये येऊन बसा. भगवंत त्या ठिकाणी हृदयामध्ये जाऊन बसले. त्रैलोक्याचा भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्म्याला, जगाच्या मालकाला, या विश्वाच्या मालकाला सांगितलं, भगवंता तुम्ही माझ्या हृदयामध्ये येऊन बसा. हृदयामध्ये आपल्या भगवंताला जागा दिली, हृदय फाडलं आणि आपल्या हृदयामध्ये जागा दिली. असा संत नाही महाराज. भरपूर साधू संत होऊन गेले, परंतु हृदयामध्ये सावता महाराजांनी आपलं हृदय फाडून आपल्या हृदयामध्ये भगवंताला जागा दिली. एवढे अधिकार संपन्न सावता महाराज आहेत.